महाराष्ट्राचे लोकनायक, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सर्वात जास्त वेळा पुरंदर हवेली मतदारसंघात येणारे एकमेव मुख्यमंत्री, सर्वात जास्त निधी पुरंदर हवेलीला देणारे एकमेव मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे हे आपणास मार्गदर्शन करीत आहेत. आदरणीय भाई.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी प्रभुदुर्गार सुपुत्र देवदेश दर्भ मराठी मनाचा मानबिंदू हिंदू अस्मितेचा शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, इकडे पण मागे पण आहेत, पुढे पण आहेत, समोर पण आहेत आणि पाठीमागच्या बाजूला पण आहे. कारण जागा चारी हे मंडप आपला स्टेज चारी बाजूनी कार्यकर्त्यांनी व्यापलेला आहे आणि एवढी सगळी कार्यकर्त्यांची फौज, व्यासपीठावर उपस्थित सर्व आपले उमेदवार, नगरसेवक झाले तसं समजू आपले विजय बापू शिवतारे आमदार, ममताताई शिवतारे आमदार, माजी आमदार रवींद्र धंगेकरजी, नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेंद्र सरोदे आणि दुसरे आपले सासवडचे काय सचिन भोंगळे, सर्व व्यासपीठावरील दिलीप यादव, तुषार हंबीर, अतुल मस्के, बाजीराव सायकल, नाना मेमाने, बाळासाहेब हरपळे, सागर चौगुले, रुपेश मोरे, उज्ज्वल हरपळे, निर्मला मेमाने, सर्व मोठा स्टेज आहे. व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे एक अतिशय उत्साहाचं वातावरण इथं आल्यानंतर मी पाहिलं. म्हणजे येताना आपल्याला विजय बापू म्हणाले की आपण मिरवणुकीने जायचंय. मी म्हणालो मला कोल्हापूरला जायचंय, कोल्हापूरला रॅली आहे, कोल्हापूरला सभा आहे आणि तिथून येऊन ठाण्याला येऊन मला जव्हारला जायचंय. म्हणाला तुमचं रॅली मला महागात पडेल. बोले नाही नाही आपण लवकर आटपू. पण तो रॅलीमध्ये काय त्यानं तसाच तो कोण गेला, आपलं रथाची जीप होती ती बंद पडली. मी म्हणालो त्याला धन्यवाद, आणि त्यांनी माझं ऐकलं. आमच्या माणसाने कोणा कोणीतरी ती गाडी बंद केली. येताना जे काय उत्साहाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळालं, यावरून तीन तारखेला तुम्ही विजयाचा गुलाल उधळणार म्हणजे उधळणार, कारण हा चमत्कार होणारच आहे. कारण ही नगर परिषद झाल्यानंतर पहिली निवडणूक आहे. मला आठवत आहे की विजय बापू आपले आमदार म्हणाले फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद करा. मी मुख्यमंत्री होतो, त्याच्यामध्ये बरेच लोक म्हणाले ते पहिल्या आधी पुण्यामध्ये होतं ना, पुणे महापालिकेत, आणि त्याला टॅक्स काहीतरी बारा पट होता. पण काही लोक म्हणाले नाही पुणे महापालिकेतच असू द्या. परंतु विजय बापू आणि ते सर्व पदाधिकारी एवढे आग्रही होते, त्यांना लोकांचं हे बारा पट टॅक्स आणि पिण्याच्या पाण्यासाठी टँकरचे पैसे द्यायला लागत होते, इथली अवस्था वाईट होती. हे बघून त्यांनी ठरवलं होतं कुठल्याही परिस्थितीमध्ये या ग्रामपंचायतीची नाही सॉरी पुणे महापालिकेतून काढून नगर परिषद करायची म्हणजे करायची. आणि कार्यकर्त्याचा शब्द पडून देणारा एकनाथ शिंदे कसा असू शकतो? आणि म्हणून कार्यकर्ता हेच माझी ताकद आहे. हे कार्यकर्त्यांची फौज जी आहे हे माझं टॉनिक आहे, ही माझी ऊर्जा. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो की मी मुख्यमंत्री असताना बापूच्या आग्रहास्तव या नगर परिषदेला या ठिकाणी जन्म दिला आणि नगर परिषद स्थापन झाली. त्याचं फलित आज आपण पाहतोय की बारा पट टॅक्स बंद झाला का? किती पहिला टॅक्स लागायचा?
साठ रुपयावरून पाच रुपयावर आला. अच्छा, म्हणजे फार एकदम चमत्कार झालेला आहे. आणि माझ्या भगिनी इथं आहेत, बहिणी आहेत, पाणी पण मिळत नव्हतं ना पहिला, आता पाणी मिळत आहे. त्याला देखील बापू म्हणाले पंचवीस कोटी पाहिजे. अरे बोल, पाण्यापेक्षा कुठलं पुण्याचं काम असू शकतं? आणि एकनाथ शिंदेने ताबडतोब पंचवीस कोटी रुपये दिले आणि ताबडतोब या ठिकाणी काम सुरू झालं. सर्वांच्या घरात पाणी पोहोचेल, जिथं आता पोहोचलं नसेल तेही पुढे लागलं बापू काय पैसे, तर नगर विकास मंत्री मीच आहे, त्यामुळे तिथे पैसे कमी पडणार नाही. मी मुख्यमंत्री झाल्यावर पश्चिम महाराष्ट्रातला पहिला दौरा तुमच्याकडेच केला होता ना, आणि विधानसभेच्या निवडणुकीत पण मी बापूकडे आलो होतो आणि मी त्यांना सांगितलं, जनतेला सगळ्या तिथं जमा उपस्थित होते की पुरंदरचा किल्लेदार हा विजय बापू शिवतरेच असला पाहिजे. आणि तिथल्या जनतेने मोठ्या मनाने आणि त्यांना प्रेमाने आमदार बनवलं. आणि म्हणून आता इथं मतदारसंघामध्ये बाजूला आंतरराष्ट्रीय विमानतळ, metro, ring road, I T park असे प्रकल्प येत आहेत. फुरसुंगी येथे शंभर बेडचं महिलांचं रुग्णालय देखील आपण करतोय, हे देखील आपण करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, बारा बारा पट जुजिया कर घ्यायचा अधिकार काय? सर्वसामान्य माणसाचं सरकार आपण म्हणतो, सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचं आपला प्रयत्न असताना मग बारा बारा पट आपण टॅक्स कसा घेऊ शकतो? आणि म्हणून हा रद्द करून टाकला. आणि तो आता आपल्याला मी येताना चेहऱ्यावर बघत होतो, जेव्हा एखाद्या विभागाचा, एखाद्या शहराचा टॅक्स भरमसाठ लावतात आणि नंतर तो कमी करतो आपण, त्यावेळेस एक जो काय आनंद चेहऱ्यावर पाहायला मिळतो तो आनंद आज मला येताना माझ्या बहिणींच्या, भावांच्या, सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळाला. हसत मुखाने स्वागत करत होते सगळे लोक आणि त्यांना माहित होतं की या नगर परिषदेचा निर्णय विजय बापूंच्या प्रयत्नातून एकनाथ शिंदे यांनी घेतलाय आणि एकनाथ शिंदे आज तुमच्याकडे आले तुम्हाला संवाद साधायला, तुम्हाला भेटायला, तुम्हाला विनंती करायला. आणि मग याच्यामध्ये आनंद मला चेहऱ्यावर दिसत होता. आज या ठिकाणी ग्रामपंचायत कराच्या दुपटीपेक्षा जास्त कर न घेण्याचे आदेश आपण दिले. टीपी स्कीम आता ही नगरपालिका करू शकते तुमची बापू, बरोबर?
आणि त्याचबरोबर या ठिकाणी एस टीचं तुम्ही सांगितलं की दोनशे कोटी दिले, पंचवीस कोटी दिले नाही, पण तुम्हाला मी सांगतो, पाण्यासाठी कधीही कोणीही पैसे थांबवता कामा नये, कारण पाणी हे जीवन आहे, पाणी हे जीवन आहे. आणि मला आता नगराध्यक्ष सांगत होते की कॅन्डल प्रत्येकाच्या हातात दिसत होतं, आता दिसतं. आणि म्हणून आता यापुढे देखील आणखी जे काही करायचे ते आपण करू. आणि म्हणून ज्यांनी या नगर परिषदेला पाणी योजनेला विरोध केला त्यांना तुमच्याकडे मत मागण्याचा अधिकार आहे का? त्यांना तुम्ही उभं करणार का? त्यांना तुम्ही त्यांची जागा दाखवणार की नाही? आणि म्हणून हे दोन तारखेला तुम्हाला काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर शंभर कोटीचा वाढीव पाणी योजना राहिलेल्या भागासाठी लवकरच त्याला देखील आचारसंहिता संपल्या संपल्या हा एकनाथ शिंदे मंजुरी देऊन टाकेल. फुरसुंगीला भाजी मंडई आणि क्रीडा संकुल पण आपण मंजूर केलं. तुम्ही इकडे बसा ना, दिसत नाही मला तिकडे. मंजूर केले ना, नाही तर मी आपला बोलत राहीन आणि तिकडे काय नसेल, कारण मी बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलत नाही. आणि अंतर्गत रस्त्यासाठी मगाशी तुम्ही सांगितलं की एकशे तीन कोटी रुपये या ठिकाणी त्यासाठी दिले दिले. आणखी जे काही रस्ते राहिलेले आहेत, रस्ते विकास मध्ये आपले हेड आहे नगर विकासमध्ये, रस्ते विकासासाठी देखील आचारसंहिता संपल्या संपल्या या ठिकाणी त्याला देखील उरलेल्या उर्वरित रस्त्यांना देखील हा एकनाथ शिंदे पैसे दिल्याशिवाय राहणार नाही. आता दुसरं एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपले लोकसभेमध्ये युती आहे. लोकसभेमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मोदीजी यांचे हात आपण बळकट केले. अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रात हा एकनाथ शिंदे फिरला, विकासाचे प्रकल्प मार्गी लावले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्या आणि म्हणून लाडकी बहीण योजना आपण राबवली. लाडकी बहीण योजनेला पण विरोध केला लोकांनी, भले कोर्टात गेले, स्थगिती मागायला कोर्टाने दिली त्यांना एक चपराक ठेवून जा म्हणाले घरी. आणि तिथं एकनाथ शिंदे तुमचा मुख्यमंत्री होता, ती योजना देखील आपण राबवली. लाडकी बहीण योजना आपल्याला ओवाळणी दर महिन्याला येते की नाही? आणि काय अडचण आली केवायसी बीवायसी ते आपण करू, काळजी करू नका. आणि म्हणून काही लोक सांगतात आता योजना आम्ही विरोधक अफवा पसरवतात, योजना आम्ही योजना बंद होईल, पण मी सांगतो जोपर्यंत एकनाथ शिंदे आहेत तोपर्यंत माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
लाडक्या भावांची पण एक युवा प्रशिक्षण योजना सुरू केली होती, त्याला देखील थोडी अडचण आली आहे, पण ती देखील आपण मार्गी लावू. कारण जे जे आम्ही बोललो, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणार म्हणालो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील आपण करणार आहोत. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना करून आपण थांबलो नाही, तर लेक लाडकी लखपती योजना केली. एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण आपण मोफत केलं. या ठिकाणी अनेक योजना आपण केल्या ज्येष्ठांसाठी पण. आणि यापुढे देखील आपल्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकार कुठेही मागे पडणार नाही, मागे राहणार नाही. आता विजय बापूंना एवढं सांगतो, केलेलं काम अडीच वर्षात मुख्यमंत्री पदाचं, त्यामुळे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये विरोधकांचा सुपडा साफ माझ्या लाडक्या बहिणींनी भावांनी केला आणि दोनशे बत्तीस आमदार निवडून आले. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो, हे फुरसुंगी उरुळी देवा देवाची यामध्ये देखील बापू युती करून टाका, इथं पण युती करा. आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार त्यांनी माघार घेतलेली आहे आणि भाजप बरोबर, ते भाजप बरोबर, आणि म्हणून त्यांनी माघार घेतली आहे, नगराध्यक्ष पदाला सपोर्ट केला आहे. दोन तीन जागा काय ते इकडे तिकडे बघा, परंतु या ठिकाणी युती करा आणि या ठिकाणी या विकासाला चालना द्या. कारण आपण जे काम केलं लोकसभा आणि विधानसभेमध्ये, हे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये विधानसभेमध्ये एवढे निर्णय पहिल्यांदा झाले, पहिल्यांदा झाले. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की झालेले निर्णय विकासाकडे महाराष्ट्राला आपण घेऊन चाललोय. या महाराष्ट्र जो आहे सर्व क्षेत्रामध्ये नंबर एक ला आहे, उद्योगामध्ये नंबर एक ला आहे, स्टार्टअप मध्ये आहे, जीडीपी मध्ये, परदेशी गुंतवणुकीमध्ये, सगळ्या सगळ्यामध्ये. आता ते विमानतळ पण होत आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे. आणि इकडे आल्यानंतर मी बघितलं, अरे बाबा हे तर पूर्ण एक मोठं शहर आहे आणि मोठं शहर मोठं शहर त्याला सगळ्या सोयी सुविधा देण्याचं काम सरकारचं असतं. आणि म्हणून सरकार म्हणून एकनाथ शिंदे आपल्या पाठीशी आहे, काळजी करण्याचं कारण नाही. शेवटी डेव्हलपमेंट हाच आपला अजेंडा आहे. आणि डीपीआर जे आहे विकास आराखडा एवढा चांगला करा की संपूर्णपणे हे चित्र बदललं पाहिजे, लोकांना चांगल्या सेवा मिळाल्या पाहिजे, लोकांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, अम्युनिटी मिळाल्या पाहिजे, गार्डन मिळालं पाहिजे, ग्राउंड मिळालं पाहिजे, आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे, चांगल्या शाळा मिळाल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी इथं करता येतील. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की किती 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 बत्तीस उमेदवार आहेत का?
टोटल बत्तीस आहे आणि एक महेंद्र सरोदे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण ओरिजिनल सरोदे हे आहे हा, आणि शिक्षक आहे. शिक्षकाचं नेटवर्क फार मोठं असतं आणि शिक्षकांनी ठरवलं की कुणाचा पारडं वर, कुणाचं खाली, कुणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा तो शिक्षक बरोबर करतो. आणि आता यो शिक्षक स्वतःच आहे. चांगला उमेदवार. शिक्षक म्हणजे विद्यार्थी घडवणारा, नवीन पिढी घडवणारा. आता तुम्हाला बापूंच्या.